अवैध धंद्याविरोधात बिटरगाव पोलीस स्टेशनमध्ये महिला धडकल्या. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला असून हातभट्टीची दारू, मटका, जुगार खुलेआम सुरू असल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. महिलांनी थेट गाजत वाजत बिटरगाव पोलीस स्टेशन गाठले. पोलीस स्टेशन अंतर्गत चाललेले अवैध धंदे बंद करण्याची मागणी सदरील महिलांनी केली. ढाणकी शहरात मोठ्या प्रमाणात जुगार अड्डे सुरू असून काही राजकीय तथा गुंड प्रवृत्तीचे लोक हे अड्डे चालवित असल्याचे महिलांचे म्हणणे आहे. उमरखेडहून ढाणकी शहरात प्रवेश करताच अगदी रस्त्याच्या बाजूलाच मोठा जुगार अड्डा आहे. शाळकरी मुलांना जुगार अड्ड्यातून बाहेर पडणाऱ्या दारुड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे, असा महिलांचा आरोप आहे. तसेच या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या अनेक वर्षापासून बदली न झालेले काही बीट जमादार मनमानी करीत असल्याचे चित्र आहे. बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे याकडे कसं लक्ष देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Bureau report, Dhanki.
त्यातल्या त्यात घराचं घरपण, अन्न हे सगळं भागवून सुद्धा आपलं 5-50 रुपये त्याच्यातून जमा करण्याचा मानस आमच्या महिलांचा. परंतु ते 50 रुपये यांचा संध्याकाळचं ते नवरा येतोय, दारूच्या नादानं म्हणा, जुगाराच्या नादानं म्हणा, ते त्यांना मारहाण करून त्यांचे 50 रुपये सुद्धा घेऊन जाते आणि उद्या पहाटे आपल्या घरामध्ये काहीही राहत नाही. असा एवढा मोठा त्रास आमच्या महिला माता भगिनींना आहे. सदर बिटरगावला पोलीस स्टेशन असून सुद्धा या पोलीस स्टेशनच्या अवतीभोवती, या पोलीस स्टेशनच्या अवतीभोवती सर्व दारूचे, मटक्याचे, जुगाराचे जे धंदे आहेत, त्या धंद्यांना आळा घालण्याकरिता आम्ही विनंती कर आम्ही त्या महिलांचा या ठिकाणी महिला आपल्या पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेल्या आहेत. करिता साहेब, आम्ही तुम्हाला करतात हे दारुडे लोक.
दररोज दारू पिऊन नुसता धिंगाणा व्हायला, त्याला बायका भेटणं झाल्या बगर लग्नाच्या पोरायला. दुकानं गावातले सगळे गावातले दुकानं बंद करायची.
आणि परत आपण आपल्या वेताकथा मागलेला आहे तर खरंच हे 4 दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी.